पीक विम्याबाबत राळेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये प्रचंड आक्रोश आहे. या संतापाचा बांध अखेर आज फुटला. मनसे जिल्हा उपाध्यक्ष शंकर वरघट यांच्या नेतृत्वात याचा जाब विचारण्यासाठी बैठक आयोजित केली होती. उडवाउडवीची उत्तरं मिळत असल्याने संतप्त मनसे पदाधिकाऱ्यांनी कंपनीच्या कर्मचाऱ्यांना चोप दिला. यामुळे एकच खळबळ उडाली आहे. मुजोर कर्मचाऱ्यांना हीच भाषा समजते, त्याला पर्याय नाही, अशी प्रतिक्रिया मनसे पदाधिकाऱ्यांनी दिली. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान होऊन शेतकरी आर्थिक संकटात सापडला असताना पीक विमा मिळणे अपेक्षित होते, परंतु पीक विमा कंपनीच्या मनमानीमुळे राळेगाव तालुक्यातील हजारो शेतकरी पीक विमा मिळण्यापासून वंचित राहिले आहेत. त्यांना तात्काळ पीक विमा मिळावा यासाठी मनसे जिल्हा उपाध्यक्ष शंकर वरघट यांच्या नेतृत्वात तालुका कृषी अधिकारी कार्यालय येथे मनसे कार्यकर्त्यांनी धडक देत मागणी केली होती. त्या संदर्भात तालुका कृषी अधिकारी यांनी आज पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी व मनसे पदाधिकारी शेतकऱ्यांची बैठक आयोजित केली होती. यावेळी मनसे पदाधिकाऱ्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार कधी, गावात पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी येऊन शेतकऱ्यांकडून एक हजार दोन हजार रुपये घेऊन पैसे देणाऱ्यांचाच पीक विमा मंजूर करतात, यावर मनसे जिल्हा उपाध्यक्ष शंकर वरघट यांनी विमा कंपनीच्या प्रतिनिधींना विचारणा केली असता त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरे देण्यात येत असल्याने संतप्त मनसे पदाधिकारी व शेतकऱ्यांनी या विमा कंपनीच्या प्रतिनिधींना मनसे स्टाईलने चोप दिला. यावेळी सूरज लेनगुरे, मनसे तालुका अध्यक्ष राळेगाव, स्वप्नील भाऊ नेहारे, सचिन आतराम, आरिफ भाऊ शेख, ऋषिकेश मिर्जापुरे, को गोपाळ मादांडे, रोशन गुरुनुले, तालुका सरचिटणीस गजानन बुटे, निलेश बुटे, गणेश मांदाडे सह महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विलास साखरकर, राळेगाव, जिल्हा यवतमाळ.
एका सातबाऱ्याचे पाचशे पाचशे.
ऍक्शन घेऊ लिखित स्वरूपात देत.
हा, आणि तुनं पैसे दिले का यायले?
का किती निवेदन द्यायचे गुरुजी?
जी जी तक्रार आहे ना, जी तक्रार आहे तेच सांगतो मी.
मी द्या. हा.
सर, ऐकून घ्या तुम्ही.
हा,
तुले पैसे मागितले होते?
हा माग
हा, किती रुपये मागितले होते तुला?
पहिले मागितले होते सातशे.
सातशे रुपये तुला.
पर कॅरेट सातशे सातशे द्या.
हा दादा, एक मिनिट. मग तुला पैसे दिले का?
तुला मागितले होते मग ते हो ना, मग तेच सांगतो ना, तेच म्हणतोय.
नाही, मी म्हणलं पहिले कसं देऊ म्हणलं पैसे, पहिले तुम्ही टाका.
हा.
बरं, ज्याचे ज्याने ज्याचे ज्याचे पैसे दिले त्याचे त्याचे झाले का पैसे जमा झाले ना?
हो हो
ज्याने नाही दिले त्याचे नाही झालं ना?
नाही नाही.
मग आता
अबे लवड्याच्या बाला, तुले काय बापूचा माग झाल्या? ज्याचे पैसे घेतले त्याच्या तुला जमा केले पैसे. काय सांगत आहो? आमचा एकटा नाही तू. तुमचे तमाशा करायला का मी? दोन दोन हजार रुपये घेऊन तुम्ही पैसे जमा करताय. ज्यांना पै- ज्या कास्तकाराची खाली अं, खरी खाली सोय नाही, त्या कास्तकार तुम्हाला पैसे देऊ नाही, त्याचे तुम्ही पैसे नाही जमा केले.
त्याला हजारदा तुम्हाला सांगितलं, तुम्हाला पैसे जमा नाही झाले, लोकांना पैसे नाही जमा, पागल समजता का?
त्याच्यासाठी साहेब तुम्ही हे करता का? ज्यांना पैसे दिले नाही त्याच्या खात्यात तुम्ही पैसे टाकून नाही राहिले.
हजर करता पैसे घेणार हजर करीतो.
बसून बोला, बसून बोला, बसून बोला.
हा? पैसे घेणार हजर करतो.
एका एका कास्तकाराकडून हजार रुपये हरामाचे पैसे आहे का साधे होते त्याचे?
तुम्ही बसा, तुम्ही बसा.
का तुमचेच ऐकत राहता का आम्ही?
विषय विषय तो
हा विषयाचा विषय तो नाही इथं साला लोक आत्महत्या करायला लागले.
विषय का विषय कोणाची लायकी नाही याच्या तुमच्या टेबलवर फोन लावून कुठून देता त्या कास्तकारासोबत.
हा, आता इथं
तुम्ही बसून बोला.
तुम्हाला हजारदा सांगितलं मीटिंग लावा, मीटिंग लावा. साला यायला विचारता का अपात्र शेतकऱ्यांची यादी लावतो का म्हणून अपात्र झाले लोक?
बसा ना, दाखवते ना ते.
एवढे शेत तीन तीनदा खडून जाऊन यायला पीक विमा मिळत तुमच्या
तुमच्या समोर.
भगवानसाठी हे करते का सगळे?
Loknayak news.